Welcome. ज्ञानेंद्रिये. ज्ञान देणाऱ्या इंद्रियांना ज्ञानेंद्रिये म्हणतात. डोळे. डोळ्याने आपण पाहू शकतो. वस्तू दूर आहे की जवळ आहे हे डोळ्याने समजते. कान. कानाने आपण ऐकू शकतो. आवाजावरून ती वस्तू कोणती आहे ते ओळखतो. नाक. नाकाने आपण श्वास घेतो. वस्तूच्या वासावरून आपण ती वस्तू ओळखतो. जीभ. जिभेने आपल्याला चव कळते. पदार्थाची चव जिभेमुळे कळते. त्वचा. वस्तू गरम आहे की थंड आहे हे आपल्याला त्वचेमुळे समजते. आज आपण कोणकोणती ज्ञानेंद्रिये शिकलो? ज्ञानेंद्रियांची नावे सांगा. नाक, कान, डोळे, जीभ, त्वचा. Thank you.